नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजे D.B.C. Live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून काही बातम्या. संकेश्वर प्रतिनिधी पांडुरंग पाटील यांच्याकडून आलेली ही बातमी आहे. श्रावण महिना म्हणजे शिवोपासनेचा पावन काळ. याच पुण्यपाद काळात श्री जगद्गुरू शंकराचार्य मठ संकेश्वर येथे श्रावण शुद्ध प्रतिपदा 25 जुलैपासून श्रावण अमावस्या 23 ऑगस्टपर्यंत कोटी लिंगाचरणाचे दिव्य अनुष्ठान आयोजित करण्यात आले आहे. फक्त संकेश्वर मठातच संपूर्ण श्रावण महिनाभर कोटी लिंगार्चनाची परंपरा जपली जाते. दररोज मृत्तिकेचे म्हणजेच मातीचे शिवलिंग तयार करून प्राणप्रतिष्ठा, पंचामृत अभिषेक, बिल्वपत्रार्पण, महानैवेद्य, विसर्जन असा शास्त्रोक्त पूज्यक्रम नित्यप्रमाणे पार पाडला जातो. मुक्तिकेच्या प्रत्येक शिवलिंगावर केलेली पूजा कोटीगुणित पुण्यफळ प्रदान करणारे असल्याचे पुराणात तसे वर्णन आहे. यावर्षी चातुर्मास निमित्ताने यतियुगांचे सानिध्य लाभणार आहे. त्यांच्या साक्षीने संपूर्ण भक्ती परिवारासोबत हे दिव्य अनुष्ठान दररोज संपन्न होणार आहे असे सांगण्यात आलेले आहे.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.